सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार साहेबांना सांगा की जिल्हाध्यक्षपद निवड हे कधी का होईना, पण तुम्ही काम चालू ठेवा, अशा पद्धतीच्या सूचना त्यांना द्या. असं सांगितल्यानंतर मी या ठिकाणी काँग्रेस भवनला आलो आणि तोपर्यंत इथं सोलापूर जिल्ह्याचे पदाधिकारी कार्यकर्ते जमले होते आणि साहेबांना भेटण्यासाठी निघाले होते. मी काँग्रेस भवनमध्ये बसलो आणि हे सर्व लोक साहेबांना भेटून या ठिकाणी आले. येताना त्यांच्याकडं हार, गुच्छ, शाली वगैरे सगळे होते आणि मी चौकशी केली की साहेबांनी त्यांना काम बघायला सांगितलेलं आहे आणि जिल्ह्याचं प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे, अशा पद्धतीचं ते वातावरण त्यांनी सांगितले. आणि या ठिकाणी मलाही बोलवले खुर्चीवर बसायला आणि मीही बसलो. त्या ठिकाणी कार्यकर्ते सत्कार करत होते, मनोगत व्यक्त करत होते. हे करत असताना आपले दैवत सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना आम्ही तर दैवत मानतो, त्यांच्याविषयी काही जणांनी NSUIच्या एका कार्यकर्त्यांनी अपशब्द बोलणं किंवा पक्षाविषयी किंवा नेत्याविषयी अपशब्द बोलणं किंवा विरोधाभास बोलणं असा काही प्रकार या ठिकाणी घडलेला दिसतो. या सगळ्या गोष्टीचा माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आणि विशेष म्हणजे मी जे नियोजन केलं होतं 2 दिवसाच्या प्रशिक्षणाचं शिबिराचं, ते सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो आणि तशा प्रकारची माहितीही मी इतर लोकांना दिली. आपले नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब, आदरणीय ताई यांच्याविषयी जर कोणी अपशब्द बोलत असतील किंवा अपभ्रंश करत असतील किंवा दिशाभूल करत असतील तर सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी खपवून घेतला जाणार नाही. यापुढे असं जर अशा प्रकारचं कृत्य झाल्यानंतर किंवा घडला तर आम्ही योग्य तो कारवाई त्यांच्यावर करू, अशा प्रकारचं खुलासा मी या ठिकाणी करतो. आणि घडलेल्या घटनाचा माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये अशी मी विनंती करतो.